तर हा हॅलो नमस्कार. तर इथे ना हा जो व्हिडिओ ना रक्षाबंधनच्या आदल्या दिवसाचा आहे. कारण आहे ना एक जमत नाही, कारण छोटं बाळ असल्यावर ना एडिटिंगला टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं लेट येतो आहे व्हिडिओ. तर इथे ना आम्ही फायनली इथं गावाला निघालो होतो आणि ना इकडं गावाचं गावाचं काही शूट घेतला नाही. इकडं डायरेक्ट मी मम्मीला नाशिककडं आली ना तर डायरेक्ट मम्मी फक्त घरात चहा पाणी झाला ना आम्ही लगेच गंगेवर निघालो इकडं पंचवटीला. तर बनी नेटका झोपलेला गाडीत, तर बनीच्या डॅडांनी ना बनीला उचलून घेतलेलं. तर इथे आम्ही निघालो आणि इकडे पंचवटीला आम्ही पोचलो. गाडी वगैरे पार्किंग, गाडी खूप लांब पार्किंग करावं लागली, कारण कारण आहे ना श्रावण म्हटल्यावर खूप म्हणजे खूप गर्दी होती. तर आहे ना हे जी गंगा आहे ना ह्या गंगेवर आहे ना खूप लांबून लांबून लोकं ना म्हणजे बाहेरचेही लोकं इथे येत्या स्नान करायला पण येत्या आणि हस्ती वगैरे सोडायला पण आहे ना इथे येत्या. इथं दावं वगैरे बरंच चालतं. आणि हा जो हनुमान बघताय ना तुम्ही, हा जो हनुमान आहे ना जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा ना हा हनुमान पूर्ण डुबून जातो पूर्ण. आणि आता जगामध्ये खूप चालली इकडं पाण्याची कमतरता इकडं, पण मी पंचवीस वर्षाची आहे आत्ता सध्या नाशिकमध्ये राहते, मला एकदाही जाणवलं नाही का आमच्या नळाला पाणी नाही पाणी नाही येणार आहे आणि पाणी भरून ठेवा असं कधीच झालं नाही. जसं बाहेर खूप पुणे मुंबई वगैरे बरे बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम, तसा इथं कधी आलेला नाही, आठवत आठवतच नाही. तर इथे ना इथं फायनली आम्ही पोचलो आणि इथे ना मी पहिल्यांदा बनीच्या डेडाचे पाय वगैरे धुवून घेतले. आणि असं म्हणताय ना तीर्थक्षेत्राला जर गेल्या वडीलधाऱ्यांचे पाय धुवावेच धुवावं लागतंच. तर इथं बनीच्या डॅडाचे पाय वगैरे मी धुतले स्टार्टिंगला आणि म्हटलं आपले मम्मी पप्पा पण ते पण आपले देवच आहेत, त्यांचेही पाय धुवून घेतले. आणि इकडे ना माझ्या पप्पांचं चालू होतं का तू वरती होय आम्ही तुमच्या दोघांचे पाय धुतो. तर आता मराठी कल्चरमध्ये बऱ्याच जणं मानता हा लेक जावयाचे बरेच जणं पाय धुतात. इथं माझ्या मम्मीने आणि पप्पांनी आमच्या दोघांचे पाय धुतले. आणि इथं ना एक इथं आलं ना एक पॉझिटिव्हिटी ना इतकी भारी वाटते ना, खूप म्हणजे खूप भारी वाटते खूप. एक नास आणि एक नाशिक असं ना राहायच्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने इतकं भारी ना, खूप म्हणजे खूप भारी आहे. आणि हिला बघितलं ना, ह्या बाईला बघितलं ना असं वाटतं मी केव्हा पोहायला शिकल आणि केव्हा हिच्या जागी मी पोहत बसल. आणि इथं आम्ही फायनली इकडं कपालेश्वरच्या मंदिरात निघालो वरती. तर हे मंदिर खूप छोटं आहे पण इतकं मानताना लोकं ह्या महादेवांना खूप म्हणजे खूप. आणि एकच जगात एकच मंदिर आहे महादेवांचं का त्या म महादेवांच्या पिंडीसमोर का नंदी नाही आहे, ह्या मंदिरात नंदी नाही आहे. तर इथे ना आम्ही दर्शन घेऊन निघालो, आतमध्ये खूप गर्दी होती. तर इकडे फायनली निघालो, मोबाईल काढला आणि इतका वरून टप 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 इतका जोरात पाऊस यायला लागला.
इथे ना मम्मीनी ना ह्या नंदीच्या तोंडातलं पाणी घेतलं.
तर इथे आम्ही ना तिकडून निघालो आणि इकडे पेढे घेतले की ताईचा फोन आला होता.
आता हे पाण्याचंही शास्त्र आहे, हे पाणीही घेतलंच पाहिजे आणि पिलंही पाहिजे.
माझी ताई इथंच तीन किलोमीटरवर राहते, तिचा फोन आला
तर
एक ही
होता.
वर
चाहिए.
तर इतक्या जवळ आले इतक्या भारी आणि ताई नाही म्हटलं तर चला तिला भेटायलाही जावं.
आकाशात देवाला स्नान पाणी मम्मीने घेतलं
सुट्टे नाही.
तर इथं ती गाडी ओवाळली, दाजींनी नारळ वगैरे फोडलं.
आणि मला एक वाटतं की इथे मला खूप दिवसाची मूर्तीच घ्यायची असं वाटतं, मी
इथे ना फायनली गाडी आणि इथे ना तिकडून निघालो गंगेवरून, तर इकडे पेढे वगैरे घेतले, कारण माझ्या ताईचा कॉल आलेला का ती बोलली आता इतका जवळ आले तर माझ्याकडे या. ती इथंच गंगेपासून तीन किलोमीटरवर राहते. तर इथं आम्ही पेढे वगैरे घेतले, कारण तिच्या दादूला खूप सारे पेढे आवडत्या, पेढे आणि काजू कतली. तर इथे ते घेतलं आणि आम्ही निघालो ताईका. इथं ताईका पोचलो आणि आता हा आमचा निघायचा टायमिंग झालेला होता. तर इथे ना ताईचा मस्त पाहुणचार वगैरे केला ताईने आमचा, मस्त उसळबा वगैरे, फरसाण वगैरे, दही वगैरे, कांदा, लसूण, लसूण नाही कांदा वगैरे. तर इथं जेवण वगैरे झालं आणि इथं ताई आहे ना गाडी ओवाळत होती आणि दाजींनी ना मस्त असं नारळ फोडलं. आणि इथून आहे ना मला खूप सारं लेट झालेला, कारण आपण आहे ना एक विचार करतो ना एक, पण वेगळंच काहीतरी घडतं. ते माझ्यात नाही, ते माझ्यासोबत नाही, बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असेल असं. कारण इथून मला आठलाच निघायचं होतं, तर इथंच आम्हाला दहा वाजले आणि बाकी पुढं पण बरेच काम होते, पण मग ते काही ते मला पॉस्टपोन करावं लागले, कारण ते आता दिवाळीच्या टायमिंगलाच होतील ते कामं. तर ठीक आहे, चला थोडी ॲडजस्टमेंट तर ती करावंच लागते. तर इथं मम्मीने केलं होतं खरवस. आता हे जे दूध आहे ना हे मिस्टरांच्या मामाच्या घरून मी घेऊन गेलेली होती, कारण ज्या दिवशी मी सासरी आली त्या दिवशी त्यांची गाय जनलेली होती आणि मिस्टरांचं मामाचं घर तिथंच्या शेजारी. तर इथे हे दूध घेतलं आणि मम्मीला दिलं. मम्मीने त्याच्यात वेलची वगैरे टाकून मस्त अशा वड्या केल्या. वड्या टेस्टला खूप भारी होत्या, पण त्या वड्या ना खूप साऱ्या कडक झालेल्या, त्याच्यामध्ये पाणी टाकून त्या वड्या करायला लागत होत्या, कारण स्मूथ झाल्या असता ह्या ना खूप एकदम खोबऱ्याची वडी नाही तर बेसनाची वडी कशी राहते आपली, त्या टाईपच्या अशा ना जास्त कडक कडक झालेल्या. तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण मग ह्या चावायला पण थोडा प्रॉब्लेम येत होता खूपच. म्हणजे हे माझे तर डायरेक्ट गालात दुखायला लागले, दाढीन गाल, कारण असं जास्तच चावावं लागतं ते चरबीसारखं. तर ठीक आहे, तरी पण खाल्लं एक आवडीने मस्त, कारण सिटीमध्ये ना हे दूध जास्त भेटत नाही. मला तर हे दूध इतकं आवडतं या वड्या करून, पण मला भेटतच नाही. आणि फाय सिटीमध्ये ना डेअरीमध्ये दूध हे क क्वचित एखाद्या वेळेस भेटतंच भेटतं, कारण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर असला तर, नाही तर असं भेटतच नाही. तर इथं फायनल वड्या झाल्या आणि इथं मस्तपैकी पोटभर वड्या खाल्ल्या आणि वड्या वगैरे खाऊन झाल्या. आणि त्या माझा दादा आहे ना कधी पण आठला उठतो, त्याला आहे ना मी सहालाच गद गद हलून आहे ना त्याला सहा वाजताच उठून दिलेलं, कारण मला ओवाळायचं होतं आणि मला सकाळी खूप लवकर जायचं होतं. तर तिथं त्याला ओवाळून इकडे ना पप्पांनाही ओवाळून घेतलं. आणि इकडे आम्ही पोचलो मिस्टरांच्या आत्याच्या घरी. आणि इथे ना आता घरी पोचल्या पोचल्याच आहे ना ह्या बाया ना डायरेक्ट त्या आत्याच्या वावरात गेल्या मिरच्या टोमॅटो तोडायला. आता प्रत्येक बाईचा हा वीक पॉईंटच राहतो हा, एखाद्याची शेती दिसली का चला वानोळा आणायला. तर इथे टोमॅटो वगैरे भेंड्या वगैरे मिरच्या वगैरे तोडल्या. आणि <laughs> त्या वावरात आहे ना दोन तीन झेंडूची फुलं होते, एकच झाड होतं त्याला या बायांनी ते झेंडूची फुलं पण तोडून पाठीमध्ये टाकले. तर इथे ना हे इथलं तो तोडून वगैरे झालं. आणि इकडे ना हे टोमॅटोचं वावर आहे ना, या वावराचा प्रॉब्लेम आता त्यांनाच माहिती, त्याचे टोमॅटो ते काढतही नव्हते, तसेच गळून पडले होते, का का बरं काय माहिती, त्यांनाच माहिती ते. आणि मिरच्या आहे बघा इतक्या साऱ्या मिरच्या एका झाडाला ना, माझ्या मते पन्नास साठ मिरच्या एका झाडाला असतील तर किती इन्कम आहे बापरे. पावशेर अर्धा किलो मिरच्या एका झाडाला म्हटल्यावर बापरे, एक झाड तीस रुपये कमवून देतो आणि बाकीचं तर फुलं वगैरे ते तर परत नंतर. तर इकडे हे असं तर भाजीपाला वगैरे तोडून झाल्यानंतर आहे ना जेवण वगैरे केलं, कारण सगळ्यांना सोमवारच होता. तर जेवण वगैरे झाल्यानंतर त्यानंतर त्या आत्याच्या गावची ना इथं आहे ना बाळेश्वर म्हणून ना इथे यात्रा होती. तर आम्ही ने इकडे यात्रेला आलो. जास्त काही लांब नाही, एक सात किलोमीटरवर आहे ना इथे सात आठ असं म्हणता, पण खूप मोठं डोंगर होतं, त्याच्यामुळे आता किलोमीटर मोजण्यामध्ये काही बघितलं नाही गाडीमध्ये ते, पण मग ते थोडं लांबच वाटत होतं. तर इकडे पोचलो आणि दर्शन वगैरे घेतलं मस्त असं. तर म्हणजे ना मला मी ना प्रत्येक श्रावण सो श्रावण सोमवारीच नाही, नॉर्मल सोमवारी पण आहे ना प्रत्येक महादेवाच्या मंदिरात जाते. आज काही कुठं शक्य झालं नसतं तर देवानी कुठंतरी या मंदिरात बोलवलं, तर इकडं आम्ही आलेलो. आणि इथं ना याचा दंगा मस्ती कुठं पण चालते आणि बॉल दिसला दिसला हा डायरेक्ट झेपच घेतो. तर त्याच्या काकांनी ना त्याला हा बॉल घेतला आणि पू हा म्हणजे बनी ना हा इतकं विचित्र आहे ना, कुठेही बॉल असला ना कोणाच्याही हातात असला ना तो ओढून आणतोच आणतो, भलं का समोरच्याची काहीही वाट लागू देतो पण तो बॉल त्याचा घेऊनच येतोच येतो. तर इथे ना तो त्याला पहिला बॉलच घेतला, कारण तो एका बाळाचा ओढत होता, तर इथे त्याला बॉल वगैरे घेतला. आणि पुढे ना तो ना इथे ना माझ्या आजीने ना त्याला ही बंदूक घेतली. आता तो तर त्याला बंदूक चालवता येत नाही, तो तो खूपच लहान आहे. आता ही बंदूक मी आणि बनीचा डॅडा आम्हीच त्याला शिकवणार आहे आणि आम्हीच खेळणार आहे ती बंदूक, पण त्याच्या नावाखाली आमचं गाव राहतं. तर इथं आहे ना आम्ही फायनली आम्ही इथं घरी निघालो आणि सासरचा काही शूट केला नाही, तर असा काही गेला आजचा दिवस. तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.